मूर्तिजापूर शहरातील स्टेशन परिसरातील पारदेश्वर मंदिराजवळील सकल हिंदू समाजासाठी राखीव असलेल्या हिंदू स्मशानभूमीत इतर समाजाने दफनविधीचे कार्य केल्याने हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत. यावर नगर प्रशासनाने तातडीने कारवाई करावी यासाठी तक्रारकर्त्यांनी मूर्तिजापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी शेषराव टाले यांना निवेदन दिले आहे. शहरातील स्टेशन विभागातील सकल हिंदू समाजाची स्मशानभूमी ही हिंदू धर्मीयांसाठी राखीव असताना काही विशिष्ट समाजातील लोकांनी पंधरा जानेवारी रोजी या ठिकाणी दफनविधी केल्याने हिंदू समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. याकडे नगरपालिका प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन स्टेशन परिसरातील पारदेश्वर मंदिराजवळील हिंदू स्मशानभूमीत हिंदू धर्माव्यतिरिक्त कोणत्याही समाजातील व्यक्तींना दफनविधी करण्यास सक्त मनाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
मूर्तिजापूर येथील स्टेशन विभागात हिंदू स्मशानभूमी हे हिंदू समाजासाठी राखीव, सकल हिंदूंसाठी हे स्मशानभूमी राखीव आहे. तरी काही दिवसांपासून तिथं इतर समाजांचे लोक अतिक्रमण करत आहे आणि दफनविधी करून त्याच्यावर अ, अतिक्रमण करण्याचे प्रयत्न करत आहे. त्यांना थांबवण्याकरिता आज आम्ही इथं नगरपालिकेला सी ओ साहेबाला निवेदन दिलेलं आहे आणि आमची सर्व सकल मूर्तिजापुरातील सकल हिंदू समाजाच्या लोकांच्या वतीनं आमचं हे म्हणणं आहे की बा तिथं कुठल्याही प्रकारचं हिंदू लोक हिंदू लोकांच्या व्यतिरिक्त कुठल्याही इतर समाजाच्या लोकांनी त्या हिंदू स्मशानभूमीच्या जागेवर अतिक्रमण करू नये, त्या दफनविधी करू नये आणि कुठल्याच प्रकारचं सिम्बॉल तिथं लावू नये, याकरिता आम्ही नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे. यापुढे असाही जाती तेढ निर्माण होऊ नये याकरिता आम्ही ना इथं निवेदन दिलेलं आहे. तरी नगरपालिकेच्या प्रशासनाने याच्यावर गांभीर्य दाखवून याच्यावर चौकशी करावी.